नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता मी चाललेली आहे माझ्या जाऊबाईंकडे कुरडया करण्यासाठी. आणि आता गावाकडे कुरडया खूप छान सुंदर होतात. तर चला मग आता मी जाते. आता खैरनार सर घेऊन जात आहे मला. मी फोननी वाटच दख राहिनो आणि चहा लय उनी.
अजून आमनाच ठिकाणा नाही. आमनाच ठिकाणा नाही म्हणतो बाबा आज आपण गया तिथे देसात ठिकाणा नाही, मला फोन काय असं.
छान आल्या बस आले.
आणि एक जाव आहे माझी, म्हणजे आम्ही सगळ्या जावा जावा एकत्र येतो. काही गोष्टी करायच्या असल्या ना, जसं जसं ज्याची ज्याची सवड असेल ना तशा तशा एकमेकांकडे जाऊन येतो. म्हणजे त्यावेळेस जर मी असली त्या सीझनमध्ये तरची गोष्ट. 7:15ला आंघोळ वगैरे करून आणि त्यांचे पण आंघोळी वगैरे सगळ्यांच्या झालेल्या आहेत. आणि लगेच आंदण पण ठेवून दिलेलं आहे बघा, कारण आहे ना सणासुदीच्या वस्तू असतात ना ह्या, म्हणजे पूजेला वगैरे लागतात, तर मग जरा व्यवस्थितच करायचं. आल्यानंतर ताईंनी तेल टाकलेलं आहे. आणि चिकाचा अंदाज मी तुम्हाला कुरड्या दाखवल्या होत्या ना मागे, माझा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, तर जेवढा चीक असेल ना तेवढं पाणी ठेवायचं आणि त्याच्यावर थोडा एखादा ग्लास ठेवायचं आणि ते ग्लासभर पाणी मात्र नंतर काढून घ्यायचं, म्हणजे जास्तीचं पाणी पण नाही होऊ द्यायचं. उकळी आलेल्या पाण्यामध्ये हळूहळू चीक घालायचा आणि नंतर ती घोट्याने मस्त खिशी घ्यायची. तर आता सुनीता सुरुवातीला खिशी घेते. अशा पद्धतीने चीक टाकायचा. पाण्याला मात्र खळखळून उकळी आलेली पाहिजे आणि तेव्हाच तो चीक मस्त छान तयार होतो. तर आता इथे सगळा चीक टाकून झालेला आहे आणि पाणी मात्र बेताचं घालायचं, म्हणजे ना काय होतं, पातळ झालं ना कुरड्या चांगल्या नाही येत आणि जास्त घट्ट झालं तर गोळ्या होतात. तर अगदी अंदाज घेऊन बरोबर पाणी टाकायचं, म्हणजे मोजून घ्यायचं व्यवस्थित. जेव्हा आपण या कुरड्यांची खिशी घेतो ना त्यावेळेस अजिबात म्हणजे जे आपण हलवतोय ना हा चाटू, आमच्याकडे चाटू म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणता माहीत नाही, तर तो अजिबात बंद नाही ठेवायचा. आणि लगेचच मी घेतलं मग, आणि मग घेरायला घेतल्यावर हे बघा मस्त असं लोण्यासारखं असं पीठ तयार झालेलं आहे. असं सगळीकडून एकत्र करून घेतलेलं आहे आणि चीक बघा किती मस्त दिसतोय. खूप कौतुक वाटतं बरं का, मी हे सगळं करते ना आणि मला सवय आहे ना, त्यांना माहिती तसं मी पहिले पण राहिलेली आहे ना आधी पण गावाला, तर त्याच्यामुळे आमचं म्हणजे अशी सवय सगळं करण्याची हे सार सामान. हाय बा,
जा कर जाते.
हा, हाय गिरणं ते तर.
हाय गिरणं. कारण हे एकाच वेळेस ना 3 शेराचा घाट असतो, तर त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे खिशी घ्यायला ना मदतीची गरजच लागतेच. 3-4 जणांनी जर खिशी घेतली ना एकत्र घेऊन तर छान असं पीठ तयार होतं. मग खिशी घेतल्यानंतर पीठ 5 मिनटं अगदी आहार काढून घेतला, म्हणजे लाकडं बाजूला करून घेतली आणि झाकण ठेवून शिजवून घेतला.
आणला खरं खाई पाव ताई.
कुरडई बघा किती छान येते ना, मस्त असे तार पडताय अगदी एकसारखे असे, आणि कलर पण एकदम मस्त आहे, पांढरा शुभ्र. मदत असली ना पीठ गार होत नाही आणि कुरडई पण खूप छान होते. आता इथे बघा 3 जणी आहेत, तिघींजवळ सोऱ्या आहेत कुरड्यांचे आणि ताई भरून देत आहेत. म्हणजे अगदी 4 जणी मिळून आणि पटपट पटपट सोऱ्यांनी होत आहे. एका वेळेस 3 कुरड्या जर होत आहेत तर बघा तुम्ही का होणार नाही जास्तीच्या कुरड्या पटकन. तर अशा पद्धतीने ह्या बघा सगळ्या मस्त पांढऱ्या शुभ्र कुरड्या झालेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कुरड्यांचा कसा वाटला कमेंट मात्र नक्की करा बरं का. आमच्या गावचा आज बाजार आहे आणि तो बाजार करून आलेला आहे खैरनार सरांनी आणि दोघीकडे थोडं थोडं एक वाटून घेतलं आणि घेऊन गेलो मग घरी. कारण ना बाकीचं आपण नाही काही काही भाज्या आवडतं ना, ते खैरनार सर घेऊन येतात.
हे डिंगरे आप्पा बाबा.
आप्पा बाबा झोपले.
आप्पा बाबा झोपला.
त्या म्हणे तुम्ही पण कुरडया करून घ्या आणि गहू मी देते म्हणे, कारण आम्ही ना आता विकत आणतो गहू, थोडे थोडे आणतो, जेवढं दळायचं तेवढंच पुण्याला. तर आता ती म्हटली मग घेऊन जा माझ्याकडनं पाहिल्यावर गहू म्हणे. मग ते गहू आणले आणि ते आता मी भिजत घालते. मला पण आता कुरडया करायची हौस आलेली, इथे कुरडया करून घेते, सगळ्यांच्या मदतीने पण होऊन जातील. भिजत घालायला ना थोडंसं मोठंच भांडं मला लागणार होतं, तेही मी सुनीताकडनं घेऊन आली. आणि त्याच्यात ना आता ह्या पायलीभर गहू भिजवायचे, म्हणजे थोडे फुलून पण येतील ना. मोठं भांडं घेतलं तर मग आकार पण चांगला वाढतो गव्हांचा, दाबले जात नाही. तर आता त्यांना स्वच्छ धुवून घेते. धुतल्यानंतर म्हणजे ना 3-4 पाण्याने चांगले धुवायचे, सगळा काळपटपणा निघून जातो. तर पाणी मात्र भरपूर घालायचं बरं का. अगदी माझा म्हणजे आपला जो पंजा असतो ना तो बुडसतो, कारण हे गहू जास्तच्या प्रमाणातले आहेत. कुठलेही तुम्ही गहू जरी भिजवाल ना तेव्हाही तसंच पाणी घाला, म्हणजे ना गहू छान असा फुलून येईल आणि चीकही छान पडेल त्याला. ताई त्यांच्या कुरड्या खूप छान झाल्या आणि मी पण मग गहू भिजत घातल्या आल्या आल्या. त्या म्हटल्या की करून घे, म्हटलं चला मग बरं आहे. आणि हिंमत पण लावलेली आहे, तर त्याच्यामुळे कसं आहे जास्तीच्या कुरड्या होतील आणि सगळ्यांच्या होतील आमच्या. तर आता कुरड्यांचे गहू पण भिजून घालून झालेले आहेत आणि भाजी करायची आहे आबाईच्या शेंगांची. आता भाजी टाकते आधी आणि पोळ्या करते किंवा भाकरी, म्हणजे जे आवडलं ते. खैरनार सर आता गेलेले आहेत, त्यांचं ते शेतीचं ते नांगरचं एक सामान होतं ना, ते मिळालेलं नव्हतं, ते तेवढं घ्यायला गेलेले आहेत. एक मशीन घेतलेलं आहे आम्ही, गवत कापायचं ना त्याच्यात ते येतं, तर ते आता बसलं नव्हतं त्याला, ते आटे बसले नव्हते, तर ते चेंज करायला गेलेले आहेत. आणि मग आल्यावर मग पोळ्या बिळ्या करेल. पण आता पहिले भाजी टाकून देते. मठाची उसळ करायची आहे. आज होता मंगळवारचा बाजार, तुम्ही बाजार पण बघितला, आणला ताईंकडे काय आमच्याकडे झाला. आणि आता ही मठाची उसळ करते. मठाची उसळ पण बाजारातूनच घेऊन आले ते. चला या दोन भाज्या करायला घेतल्या. आबाईच्या शेंगा धुवून आणि बारीक चिरून घेतलेल्या आहेत. ही भाजी ना मोठ्या मोठ्या फोडी करून शिजवून आणि नंतर तिला काळ्या मसाल्याची आमटी पण केली जाते, खूप छान लागते. पण ना मला दोन भाज्या करायच्या होत्या, त्याच्यामुळे म्हटलं सुकीच करूया. तर आता बारीक बारीक चिरून घेते आणि मसाला आणि लाल तिखट आणि काळ्या मसाल्यात करणार आहे. आबाईच्या शेंगा चांगल्या बारीक कट करून घेतल्या. आता कढईमध्ये तेल घातले, तेल घालून जिरं घातलं, लसूण घातला.
तिखट घालायचं, काळा मसाला घालायचा, मस्त असं परतवून घ्यायचं अगदी मंद आचेवर बरं का. हळद मीठ सगळं घालून घेतलं, कारण मला जेवढी भाजी करायची तेवढा अंदाज होता, तेवढं मीठ पण घातलं. मस्त अशा शेंगा त्यात कलचवून घेतल्या, चांगल्या परतवून घेतल्या. आता कलचवून घेतल्या म्हटलं जातं, आपलं शब्द येऊनच जातात माझे. तर आता 1 कपभर पाणी घातलं आणि झाकण ठेवून मस्त अशा 5 मिनिटात आपल्या ह्या आबाईच्या शेंगा तयार होतात. आता आबाईच्या शेंगाची भाजी झालेली आहे. आता सरांना एकदम साधी भाजी खायची होती, त्याच्यामुळे 2 पळ्या तेल घातलं, थोडं जिरं घातलं, जिरं आणि ठेचलेला लसूण मात्र एक मोठी कांडी घेतला आणि तो ठेचून घेतला मस्त खलबत्त्यात तो घातला जाडा मोठा आणि मस्त परतवलं. त्याच्यामध्ये घातला एक कांदा चिरलेला बारीक आणि कांदा थोडासा लालसर झाला आणि लगेचच त्याच्यामध्ये तिखट, हळद आणि मीठ घातलं. बस एवढंच मसाले घातलेले आहेत. खरनार सरांना जास्त मसाल्याची अशी खायची नव्हती, चवीपुरतं मीठ घातलं. अंदाज होता किती उसळ आहे त्यानुसार मीठ घालून दिलं आणि मग थोडासा मसाला छान परतवला, त्यात उसळ घातली स्वच्छ धुवून घेतलेली आणि नंतर इथे घातलेला आहे 3 कप भरून पाणी. म्हणजे ना थोडीशी रसाळी खायची होती ना त्यांना, त्याच्यामुळे इथे ह्या कपाने मी 3 कप पाणी घातलं आणि मस्त अशी शिजू दिली, मंद आचेवर मस्त अशी होऊ दिली. चला मग आता भाज्या झालेल्या आहेत. सरलाच किचनचं व्हिडिओ शूटिंग पण झालेलं आहे आणि आता हे सगळं आवरून घ्यायचं, ट्रायपॉड वगैरे. आधी ट्रायपॉड आवरून ठेवते. किचनच्या व्हिडिओंचं शूटिंग पण झालेलं आहे सोबत ब्लॉगमध्ये. आणि आता इथे हा सगळा पसारा आवरून घेते. घेतल्यावर पुढची कामं पण व्यवस्थित होतात आणि मन पण लागतं कामाला. तर नेहमी असं स्वच्छ करावं आणि मग दुसरं काम करायला घ्यावं. आबाईच्या शेंगा.
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널.
आता पोळ्या करायला घेतल्या, कारण ना जेवायची वेळ झालेली, खरं सरांना लागलेली भूक. तर म्हटलं चला पटपट आणि चांगल्या मोठ्या मोठ्या पोळ्या करून घेतल्या. मग मस्त आता जेवायला वाढले आणि मी वडे पण केलेले होते. आपल्या जुन्या वड्या असतात ना, म्हणजे सांडगे, ते भिजवले आणि त्याच्यात कांदा घालून मस्त पानग्यासारखे तळून घेतलेले होते.
या मंडळी जेवायला.
या मंडळी जेवायला.
मटकी उसळ,
आबाईच्या शेंगा.
डाळवडा. छान मग गप्पा मारत मारत जेवणं केले आणि मस्त पोटभर जेवण झालं. डाळवडे पण झालेले होते, खूप सुंदर झालेले होते. नक्की तुम्ही करा. आपले जे उरलेले असतात ना वर्षाच्या वड्या वगैरे, ते तर भिजवायच्या थोड्याशा पाण्यामध्ये, पाणी निथळून घ्यायचं पूर्ण आणि त्याच्यात मस्त कांदा घालायचा, परत वरून थोडा लसूण घालायचा, तिखट वाटलं तर तिखट घालायचं आणि मस्त तळून घ्यायचा किंवा तव्याला लावायच्या. मस्त गप्पा मारत मारत दिवसभराचं डिस्कस करतात. खैरनार सर म्हणतात की आज काय काम करायचं होतं ते मी केलं, किंवा संध्याकाळून काय करायचं आहे तेही सांगतात. असं गप्पा मारत मारत आमचं जेवण चाललेलं आहे. तुम्हीही मस्त खा, स्वस्त राहा आणि पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हां का.